नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Kalpana Vlogsमध्ये. तर आज आपण बघणार आहोत HBYC 6 महिन्याची भेट. तर या महिन्याच्या भेटीमध्ये आपण मातेला, घरच्या लोकांना काय काय समुपदेशन करतो, कोणत्या कोणत्या सूचना करतो, बाळाला, बाळाच्या आईला, घरच्या लोकांना काय काय केलं पाहिजे, त्याचा आहार कसा असला पाहिजे. आता बाळ 6 महिन्याचे झाले, त्याला पूरक आहार सुरू करायचा आहे, तो कसा द्यायचा आणि संगोपनाच्या सूचना. तर हे सगळं आपण त्या मातेला सांगत असतो आणि घरच्या लोकांना सांगत असतो. घरी गेल्यानंतर आपण प्रत्येक वेळी HBYC आणि HBNCच्या भेटीमध्ये 6 पद्धतीने हात धुत असतो. तर ही माझी आज 6 महिन्याची भेट आहे. तर कुमारी धनश्री देवानंद मेश्राम या 6 महिन्याच्या बालिकेला HBYC अंतर्गत गृहभेट देऊन मातेला बाळाची वाढ, विकास व संगोपनाच्या खालीलप्रमाणे समुपदेशन करण्यात आले. तर वयानुसार बाळ काय काय कृती करते हे आपल्याला बघायचे आहे. तर बाळ आवाजाच्या दिशेने मान वळवते, सरळ धरल्यावर डोके स्थिर ठेवते आणि बाळाला आधार दिल्यावर बाळ बसू शकते. वस्तू दिसल्यावर तिच्या दिशेने झेप घेऊन पकडण्याचा प्रयत्न करते. मोठ्याने हसणे, चित्रविचित्र आवाज काढणे, रडताना आ सारखे हुंकार करणे यासारख्या बाळ क्रिया अचूकपणे करत आहे का याची मी खात्री केली. कारण या वयामध्ये बाळ 6 महिन्याचे झाले आहे, तर या वयामध्ये बाळाने या क्रिया अचूकपणे केल्या पाहिजे, तरच बाळाचा वाढ आणि विकास व्यवस्थित आहे. बाळ जर एका ठिकाणी ठेवल्यानंतर वळत नसेल किंवा बघत नसेल, एखाद्या वस्तूकडे बघत नसेल, कुठलाही आवाज करत नसेल, तर अशा वेळीस बाळासाठी ते धोक्याचे चिन्ह आहे. अशा वेळी अशा जर काही आपल्याला गोष्टी आढळल्या तर आपल्याला बाळाला रेफर करायचे आहे. तर या बाळाला मी जेव्हा व्हिजिट केली तेव्हा या बाळामध्ये ह्या सर्व कृती ज्या आहे बाळाने केल्या त्याची मी खात्री केली आणि जो वाढ आणि विकास आहे ते बाळाचा व्यवस्थित आहे. त्याच्यानंतर मातेला संगोपनाच्या सूचना. तर जी माता आहे किंवा घरातील जे लोक आहे जे बाळासोबत खूप वेळ राहतात तर त्यांनी बाळासोबत जास्तीत जास्त बोललं पाहिजे, त्याच्यासोबत खेळलं पाहिजे. कारण लहान जे बाळं आहेत तर तुम्ही त्याच्यासोबत जेवढं जास्त खेळाल, जास्त बोलाल तेवढा त्यांच्या बुद्धीचा विकास जास्त होतो. तर बालकासोबत घरातील सर्व व्यक्तींनी जास्तीत जास्त बोला. बाळाने काढलेल्या आवाजाची नक्कल करा. तो बाळसुद्धा बाळाची आवाजाची नक्कल करतो. अशा वेळी बाळाला शाबासकी द्या. बाळाला अजून जास्त आनंद होतो व बाळ जास्त आवाज काढून जोरजोराने हसणे. आकर्षक वस्तू रंगीबेरंगी बाळाच्या समोर पसरून ठेवा. ते बघून बाळ वस्तूच्या दिशेने रांगत जाऊन त्या वस्तू सोबत खेळेल. बाळाच्या घराच्या बाहेरून बाळाला घराच्या बाहेर घेऊन जा. बाहेरील विविध गोष्टी दाखवून त्याला बाहेरच्या जगाचा परिचय करून द्या. उदाहरणार्थ बाहेरचे जे आहे चिऊ काऊ, गाडी मोटार हे सगळं पाहून बाळाला खूप आनंद होतो. तर अशावेळी जे बाळ आहे त्या बाळाला बाहेर घेऊन जायचे आहे, अंगणात किंवा रस्त्यावर, दुकानामध्ये. तर जे घरचे लोक आहे, आजी आजोबा, काका, आत्या वगैरे हे सर्व बाळाला बाहेर घेऊन जात असतात आणि अशावेळी ते बाहेरचे जे जग आहे ते पाहून बाळाला खूप आनंद होतो. काही काही बालक असे असतात की ठराविक वेळ झाली की त्यांना म्हणजे असं वाटते की बाहेर घेऊन गेलं पाहिजे. अशावेळी बाळ रडायला सुरुवात करतात आणि जेही कोणी बाहेर जात असेल त्यांना बघून ते रडतात आणि त्यांना जर बाहेर घेऊन गेले की त्यांचं रडणं बंद होते. तर हे जे आहे बाळ हे करत असते आणि हे त्यांना सांगितलं की बाळासोबत जास्तीत जास्त बोलायचे आहे. जसं की आपण मातेला सांगतो की स्तनपान करताना बाळासोबत बोलायचं, तसंच जेव्हा बाळ आता खेळायला लागलं आहे, बसत आहे, उठत आहे, तर अशावेळी बाळासोबत घरातील सर्व लोकांनी जास्तीत जास्त बोलायचं आहे. यामुळे बाळाचा जो विकास आहे बुद्धीचा तो जास्तीत जास्त होतो. बाळाला खेळण्यासाठी ज्या वस्तू आहे त्या अशा पसरून ठेवायच्या, म्हणजे बाळ तिकडे त्या वस्तूकडे जाते आणि ते घेण्याचा प्रयत्न करते. अशावेळी त्याची जे शरीराची हालचाल आहे ती चांगली होते आणि त्याला त्याचा जो विकास व्हायला पाहिजे तो व्यवस्थित होतो. बाळाला जास्त पकडून राहायचं नाही, खाली ठेवायचं. आधी जुने लोकं सांगायचे की बाळाला जास्त पकडायचं नाही, खाली ठेवायचं. तर हेच कारण असेल की बाळाचा विकास झाला पाहिजे, त्याचं शरीर बळकट झालं पाहिजे. तर या सर्व गोष्टी आपण मातेला सांगायच्या आहे. त्याच्यानंतर आता बाळ आपलं हे 6 महिन्याचं झालं आहे, तर बाळाला पूरक आहार स्तनपानासोबतच बाळाला पूरक आहार पण सुरू करायचा आहे. तर हा पूरक आहार सुरू करताना किती वेळा द्यायचा, कसा द्यायचा, की काही काही माता आहेत की नुसतं वरणाचं पाणीच पाजतात, तर वरणाचं पाणी अजिबात पाजायला सांगायचं नाही आहे त्यांना. तर जे वरण असते तर ती थोडी घट्ट असली पाहिजे, म्हणजे चमच्यातून ती अशी पडली पाहिजे अशा प्रकारे आहार. आणि जोही आहार देणार, भाज्या आहे, फळे आहे, वरण भात आहे, तो सगळा कुस्करलेला म्हणजे चमच्यातून खाली असा पडला पाहिजे अशा प्रकारे द्यायचा. तर स्तनपानासोबतच बाळाला पूरक आहार दिवसातून 2-3 वेळा 2-3 चमचे हा आहार द्यायचा आहे आणि हा आहार मऊ आणि कुस्करलेला असला पाहिजे. वरणाचे पाणी अजिबात पाजू नये. एका वेळी एकच नवीन पदार्थ द्यायचा आहे. जसं की आज वरण भात दिला आहे तर आज वरण भातच द्यायचा आहे. उद्या जर भाज्या कुस्करून दिल्या तर उद्या भाज्याच द्यायच्या आहे. अशा प्रकारे एका दिवशी एकच पदार्थ बाळाला खाऊ घालायचा आहे. हळूहळू पदार्थाचे प्रमाण वाढवायचे आहे, जसे की 1 चम्मच, काही दिवसांनी 2 चम्मच, 3 चम्मच असे प्रमाण वाढवायचे आहे. आठवड्यातून 2दा बाळाला IF syrup द्यायचे आहे. तर बाळाला आता 6 महिने झाले. 6 महिन्यानंतर आपण बाळाला IFA syrup आठवड्यातून 2 वेळा 1 मिली मातेला द्यायला सांगतो. तर मातेला हे सुद्धा सांगितले की मातेला बॉटल दिली IF सायरपची आणि तिला सांगितले की आठवड्यातून बाळाला 2 वेळा IF syrup द्यायचे. यामुळे त्याचे जे लोहाचे प्रमाण आहे शरीरातले त्याचा साठा व्यवस्थित राहतो आणि बाळाची बौद्धिक व शारीरिक जो विकास आहे तो व्यवस्थित होतो. बाळ जर आजारी असेल तर बाळाला IF syrup द्यायचे नाही आहे. आणि बाळाचं जेव्हा आपण आहार भरवतो त्याच्या 1 तासाने बाळाला हे सायरप पाजायचे आहे. त्याच्यानंतर काही आपण मातेला सामान्य सूचना पण देऊया, जसे की जेवण बनवण्यापूर्वी आणि बाळाला भरवण्यापूर्वी हात साबणाने आणि पाण्याने स्वच्छ धुवायचे. तर हा खूप महत्त्वाचा संदेश आहे सर्व संदेशापैकी, कारण हात धुणे, जसे की माता बाळाचे शी धुतल्यानंतर तिने स्वच्छ साबणाने हात धुतले पाहिजे, बाळाला जेवण भरवण्यापूर्वी हात धुतले पाहिजे आणि जेवण बनवण्यापूर्वीसुद्धा हात स्वच्छ धुतले पाहिजे. त्याच्यानंतर आहे जे फळे आहे, भाज्या आहे, शिजवण्यापूर्वी व्यवस्थित पाण्याने धुतल्या पाहिजे, कारण त्याच्यावर जे केमिकल्स असते, जे फवारणी असते ते त्याच्यावर तसेच असते आणि आपण जर तसंच जर आणून उपयोग केला तर ते सर्व सर्वांच्या शरीरात जाणार आणि आजारात आपल्याला वाढ होणार. तर हे जे फळं आहे, भाज्या आहे ते स्वच्छ पाण्याने धुवायचे आहे आणि जे अन्न आहे ते पण व्यवस्थित शिजलेलं असलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर मातेला हे सांगायचं आहे की काही काही माता असं करतात की बाळाला आता थोडं थोडं खाऊ घातलं आणि त्यातलंच उरलं असेल तर ते परत अजून नंतर नेक्स्ट टाईम जेव्हा त्या बाळाला भरवतात तेव्हा तेच चारतात. तर असं अजिबातही करू नये असं आपल्याला मातेला सांगायचं आहे. आणि जे माता मीठ उपयोग करते जेवण बनवण्यासाठी ते आयोडीनयुक्तच असायला पाहिजे का, कारण यामुळे आयोडीनमुळे बाळाच्या ज्या बुद्धीचा विकास आहे तो चांगला होतो. अशा प्रकारे 6 महिन्याच्या बाळाला आज HBYC भेटीमध्ये मातेला हे जे समुपदेशन केलेले आहे ते बाळाचा वाढ आणि विकास बघून केलेले आहे की त्याच्या ज्या या वयामध्ये जे विकास व्हायला पाहिजे त्या बाळाचा तो एकदम व्यवस्थित होत आहे. आणि माता आणि घरातले जे लोकं आहे त्यांनी पण बाळासोबत कसं सांभाळ करायचा, बाळाला कसं ट्रीट करायचं, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला 6 महिन्याच्या भेटीमध्ये करायचे आहेत. त्याच्यानंतर बाळाचे लसीकरण झाले का ते बघायचे आहे आपल्याला. तर बाळाचे लसीकरण तिसरा पेंटा झालेला आहे आणि 3.5 महिन्यामध्ये. आणि आता बाळाला जी लस आहे समोरची ती बाळाची लस आहे 9 महिने पूर्ण झाल्यावर गोवरची, तर ते घेण्यासाठी बाळाला 9 महिने पूर्ण झाल्यानंतर अंगणवाडीमध्ये येण्यासाठी आपल्याला सांगायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला हे प्रोसेडिंग लिहायचे आहे HBYCचे 6 महिन्याच्या भेटीचे. तर या प्रोसिडिंगमध्ये ह्या सर्व गोष्टी आल्या पाहिजे. तर आपण जेव्हा मातेला सांगतो, तर ज्या गोष्टी आपण सांगतो तेच आपण आपल्या प्रोसिडिंगमध्ये लिहित असतो. तर अशा प्रकारे जे मी मातेला सांगितले तेच आता हे सगळे मी असे प्रोसिडिंगमध्ये लिहून घेतलेले आहे. तर I hope की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडेल. तर अशा प्रकारे आपल्याला HBYCची 6 महिन्याची भेट करायची आहे आणि मातेला बाळाच्या वाढ आणि विकासाबद्दल सूचना करायचं आहे, तिला सांगायचं आहे. आपण जे काही सांगतो ते मातेने व्यवस्थित ऐकलं पाहिजे, घरच्या लोकांनी ऐकलं पाहिजे. तर आपल्याला अशा पद्धतीने त्यांना समजावून सांगायचं आहे की ज्या काही गोष्टी आहेत त्या बाळाच्या हिताच्या आहेत, घरच्या लोकांच्या हिताच्या आहेत. कारण कधी कधी काय होते की आपण काही गोष्टी तेव्हा त्यांना सांगायला जातो, तर जे घरातले बुजुर्ग लोक आहेत तर त्यांना त्या गोष्टी काही पटत नाही, तर मग तेव्हा त्यांना त्या समजावून सांगावं लागतात. तर हे स्किल आपल्यामध्ये असलं पाहिजे. तर अशा प्रकारे ही HBYC भेट आपली झालेली आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ इथे संपवूया. परत भेटू आपण अशाच एका आरोग्याच्या माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना नमस्कार आणि बाय बाय.